नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी चाललो आहे, तर तुम्ही सर्वजण माझं बोलणं ऐकता ऐकता कोल्हापूरचा व्ह्यू देखील बघू शकता. तर बरेच लोक असे म्हणतात की यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करून, की ब्लॉगिंगचे व्हिडिओ करून अपलोड करतात, त्याच्यामध्ये उगाच वेळ वाया घालवतात, टाईमपास करतात लोक. तर त्यांचा हा समज चुकीचा आहे, कारण आपण जे यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करतो ते आपल्याला भविष्यामध्ये कामाला येतात. म्हणजे आपण आपल्या भूतकाळात परत येऊ शकतो त्या व्हिडिओच्या माध्यमातून. जसं की आपण मोबाईलमध्ये आपण आपल्या चांगल्या आठवणी स्टोअर करून ठेवतो, मग खरं तर ते मेमरी कार्ड हरवतं किंवा ते मोबाईल पण आपण बदलतो, नवीन घेतो, त्यामध्ये सगळी मेमरी असते, मग ती कधी नाही कधी तर ती जातेच, डिलीट होतेच ती. मेमरी कार्ड पण का कायम आपल्या सोबत राहत नाही. त्यामुळे ते आपल्या चांगल्या आठवणी, आपण जे चांगले क्षण घालवले, ते जे व्हिडिओ किंवा फोटो आपण जे कॅप्चर केले असतात ते काय त्या फोनमध्ये किंवा मेमरी कार्डमध्ये लाईफ टाईमसाठी राहत नाही. पण यूट्यूबवरती जर आपण व्हिडिओ अपलोड केले की आपल्या चॅनलचं नाव यूट्यूबवरती सर्च केल्यानंतर आपल्याला कधी पण ते व्हिडिओ बघता येतात, त्यामध्ये स्टोरेज फुल व्हायचं काही प्रश्नच नाही. त्यामुळे ते आपले व्हिडिओ आपण कधी पण बघू शकतो आणि आपल्या पुढच्या पिढीला देखील ते आपले चांगले क्षण दाखवू शकतो. त्यांना पण ते आपले आधीचे व्हिडिओ बघून बरं वाटेल. आणि एक चांगल्या आठवणीचा अल्बम आपण यूट्यूबवरती स्टोअर करून ठेवू शकतो, जो आपण कधी पण बघू शकतो. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधली ही छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण यूट्यूबवरती व्हिडिओज बनवता का?